छत्रपती संभाजीनगर शहरातील गारखेडा परिसरामध्ये असलेल्या रिलायन्स मॉलमधील जिओ कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका कामगाराला चौदा ऑक्टोबर रोजी जालन्यातील अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांच्या सभेला गेल्याच्या कारणावरून कामावरून काढून टाकण्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे त्या कामगाराने जिओ कंपनीतील आपल्या इतर सहकाऱ्यांसोबत मिळून रिलायन्स मॉल परिसरामध्ये ठिय्या आंदोलन केलं. त्याच्या या आंदोलनाला समर्थन देत आज मराठा क्रांती मोर्चा आणि भारतीय कामगार सेनेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. पाहुयात.
चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सभेला गेल्यामुळे आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विचारपूस केली की तू कोणाला विचारून गेलास, परंतु मी लिगली सुट्टी टाकून गेलो होतो. आमच्या सुपरवायझरला, वरिष्ठ अधिकारी यांना ग्रुपवर व कॉलद्वारे कळवून गेलो होतो, परंतु त्यांचा आमच्या मराठा समाजाला विरोध होता की काय असं आम्हाला वाटतंय, कारण की त्यांनी आमचं त्या दिवशी सभेला गेल्यानंतर आमच्या सुपरवायझरकडून आमचे लोकेशन वगैरे मागितले आणि जो लोकेशनला नाही आहे त्याची आज सुट्टी टाक अशी इन्फॉर्मेशन आमच्या सुपरवायझर लोकांना दिली होती. त्याच्यानंतर आम्ही जिथं सभेला असताना आमचे सुपरवायझरचे आम्हाला कॉल येऊ शकले नाही, परंतु जेव्हा आम्ही संध्याकाळी आठ नऊ वाजेला सभेहून रिटर्न परत घरी आलो तेव्हा आम्हाला असा प्रकार कळाला की दीपक जोशी सर यांनी आमचे लोकेशन वगैरे मागितले आणि मराठा सभेला गेले तर हे कोणाला विचारून गेलेत असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर आम्ही सर्व कर्मचारी त्यांना या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी अठरा तारखेला इथं <clears throat> Chhatrapati Sambhaji Maharaj Nagar Reliance मॉलला जमा झालो. त्याच्यानंतर दीपक जोशी सरांनी आमची सर्व कर्मचाऱ्यांची माफी मागितली आणि तुम्ही तुमचे कामं व्यवस्थित करा, तुम्हाला काही त्रास होणार नाही, मराठा आरक्षणाला माझा काही विरोध नाही.
पाटील, भारतीय कामगार सेनेचा संयुक्त सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य. एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या व्यक्ती अधिकारावर ते गदा आणू शकत नाही. ती इथं जरी त्यांचे कर्मचारी असेल, सुट्टी टाकून गेलेले, ते कुठल्याही सभेला जायचा त्यांचा व्यक्तिगत तो अधिकार आहे. आणि तिकडं का गेले म्हणून जर त्यांना कामावरनं टर्मिनेट करत असेल तर टर्मिनेट करण्याची पद्धतसुद्धा चुकीची आहे. टर्मिनेट करण्याअगोदर त्याला वॉर्निंग दिली पाहिजे, शोकाज दिली पाहिजे, मेमो दिला पाहिजे, त्याची खातेन्याय चौकशी केली पाहिजे. ह्या कायद्याच्या अनेक प्रोसिजर आहे. फॅक्टरी ॲक्टमध्ये हे लोकं बसतात, यांना कुठल्या प्रकारचं सेवा सेवा सुविधा सुरक्षा काहीच नाही आहे. तरी हे लोकं दहा दहा बारा बारा पंधरा वर्षापासून साधारण पगारीवर हे लोकं काम करतात आणि ते संघटित नाही, एकत्र नाही आहे. कुठंतरी का सभेला गेला विचारायला एक दोन लोकं त्यांनी जमा झाले म्हणून यांनी जमा केले असा आरोप लावून ते खोटं काढलेलं आहे. त्यात लिहिले त्यांनी लोकं जमा केल्याचा. लोकं जमा होऊ शकतात, संघटन बांधण्याचं, एकत्र येण्याचं प्रत्येकाला अधिकार आहे. त्याही व्यक्ती अधिकारावर हे देऊ. आज सहा डिसेंबर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे.
त्यांनी ज्या घटनेत आपल्याला अधिकार दिलेले आहे त्या अधिकाराची पायमल्ली हे व्यवस्थापन करताय. यांचा हा मुजोरपणा ठरेल. मी भारतीय कामगार सेनेच्या वतीने त्या व्यवस्थापनाला इशारा देऊ इच्छितो की चुकीच्या पद्धतीनं टर्मिनेट केलेल्या कामगाराला तुम्ही कामावर ताबडतोबी ना घ्या. बाकी आमचा दुसरा काही विषय नाही, त्यांचे बाकी विषय असेल ते टेक्निकली लिगल त्यांच्या पद्धतीनं बघतील, परंतु कोणाच्या रोजीरोटीवर येऊ नये.